जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या वंचितचा मोर्चा, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांची पत्रकार परिषदेत माहिती. विविध मागण्यांसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या वंचित बहुजन आघाडी मोर्चा काढणार आहे, अशी माहिती वंचितचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड कुमारी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. भोकरदन तालुक्यातील आनवा येथे कैलास बोराडे यांना अमानुष मारहाण झाली होती. या घटनेचा निषेध म्हणून उद्या वंचितकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी केले आहे.
आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे आम्ही हा मोर्चा 10 तारखेला घोषित केला होता, परंतु तातडीने त्यात बदल करून हा 6 तारखेला आम्ही मोर्चा काढतो. हा मोर्चा चमनपासून निघून शनी मंदिर मार्गे, उड्डाणपूल, नूतन वसाहत मार्गे, अंबड चौफुली मार्गे तो कलेक्टर ऑफिसच्या पुढे जाणार आहे. अत्यंत भयानक अशी घटना आहे. मनुष्याला काळीमा फास माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. चटके इतक्या विचित्र प्रकारे त्या रॉडचे दिले गेलेले आहेत की ओबीसीच्या माणसावर अशा प्रकारचा अमानुष हल्ला करणं म्हणजे इथल्या ओबीसी नेत्यांना मला जाहीर आवाहन करायचं आहे की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षात असाल तर आपले राजकीय पक्षाचे बंधनं तोडून उद्या या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण सहभागी व्हावं, ही विनंती तुम्हाला मी आज या निमित्ताने करतो.
उमर साहेब, मोर्चामध्ये प्रमुख मागण्या काय असणार? कारण एक आरोपी अद्याप अटक, अद्यापही फरार आहे, एकच आरोपी या प्रकरणी अटकेत आहे. मोर्चात नेमकी काय मागणी असणार?
पोलिसांना आरोपी का सापडत नाही हा अत्यंत म्हणजे दुर्दैवी घटना त्या ठिकाणी आहे. मारहाण करणे आणि फरार होणे हा जो प्रकार इथं चालू आहे हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. माणूस सापडत नाही आणि तेही पोलिसांना, ही न मनाला पटणारी गोष्ट आहे. त्या आरोपीला तात्काळ अटक व्हावी, कारण तो राजकीय आरोपी आहे. त्याला राजकीय आश्रय कोणी देत आहे का हे सुद्धा तपासणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि पोलिसांना अत्याचाराच्या विरोधामध्ये कारवाया करण्यासाठी आणि चौकशा करण्यासाठी स्वातंत्र्य मिळावं यासाठी आम्ही उद्याचा हा मोर्चा मोठ्या प्रमाणामध्ये काढणार आहोत.
मोर्चात काय काय मागण्या असणार आहे?
मोर्चामध्ये अत्यंत गुंडागर्दी थांबविण्यात यावी, या जिल्ह्यातली अत्याचार थांबवण्यात यावे, आरोपींना अटक करण्यात यावी आणि फास्ट ट्रॅकवर चालून लवकरात लवकर सजा त्या ठिकाणी व्हावी या मोर्चाची त्या ठिकाणी मागणी असणार आहे. त्या कुटुंबाला संरक्षण मिळावं ही त्या ठिकाणी आमची मागणी असणार आहे.
साधारणपणे कोण कोण या मोर्चामध्ये सहभागी होते?
सर्व ओबीसीचे नेते, नवनाथ आबापासून दीपक बोराडे, आमचे ओबीसीचे नेते बंगिनवालजी, राजेंद्र वांजोळे साहेब, आमचे दुसरे नेते बोराडेजी, आमचे देवीदास कटकेजी, सगळे या ठिकाणी मोर्चात सहभागी होणार आहेत.
हे आरोपी कोणत्या पक्षाचे होते?
ते उबाठा गटाचे आहेत असं ऐकलंय आणि आमची तीही मागणी राहील की त्या पक्षाने त्यांचा राजीनामा घ्यावा.
घुमारे साहेब, जो संशयित आरोपी फरार आहे त्यांनी जालना पोलिसांना ईमेलद्वारे असं कळवलंय की मी प्रयागराजला होती, घटना जेव्हा घडली मी प्रयागराजला होतो आणि भोकरदनच्या बड्या नेत्यांनी मुद्दामून मला गुंतवण्याचा प्रयत्न केला. त्याला दुजोरा कल्याण काळे यांनी देखील दिलेला आहे.
बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, कल्याण काळे आणि जे कोणचे मोठे नेते आहेत हे त्यांच्यातलं आपसातलं भांडण असतं ना, आम्ही अत्याचाराच्या विरोधात भांडतो, याच्यात राजकारण आणू नका, मेहरबानी कल्याण काळेची आणि कोणी असेल ते. ते जे त्यांना चटके दिले तो त्याचा सख्खा भाऊ आहे, त्याच्या ताकदीच्या जोरावरच त्याने त्या ठिकाणी अमानुष त्या ठिकाणी चटके देण्याचं काम केलेलं आहे. आणि हा आरोपी जे आता सध्या फॉर्ममध्ये चाललेले आहेत त्यांना राजकीय आश्रय मिळतो म्हणूनच त्या ठिकाणी अशा घटना करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे आणि आम्ही जालन्यात हे खपवून घेणार नाही.